नमस्कार, प्रीतीस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण स्वादिष्ट अंड्याची भुर्जी आणि पाव बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण सुरुवातीला बारीक चिरलेले कांदे, टमाटे तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि अंडे हे बॉईल करून घेतलेले आहेत. इथे मी 10 ते 12 अंडे घेतलेले आहेत. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा मी घेतलेला आहे. मॅशरने हे अंडे मी मॅश करून घेणार आहे. आता कढईत मी तेल तापत ठेवले होते, त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा मी टाकते. टाकल्यानंतर तो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी हिरवी मिरची बारीक ठेचलेली त्यामध्ये टाकलेली आहे, तीही आपल्याला कांद्यात परतवून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर त्यामध्ये मी हिंग टाकलेला आहे. हिंग टाकल्यानंतर त्यात मी आता मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर मी त्यामध्ये आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. तोही आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मीठ टाकल्यामुळे हे सगळे पदार्थ लवकर मऊ होतात, म्हणून त्यामध्ये मी आधी मीठ टाकलेले आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर मी त्यात टाकते आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे त्यामध्ये मी लसणाची पेस्ट ही टाकलेली आहे. आता मॅशरने आपल्याला अंडे हे बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा किती छान अंडे असे हे बारीक झालेले आहे. तुम्ही चाकूनही कापू शकतात, पण ते व्यवस्थित कापले जात नाही, म्हणून तुम्ही मॅशरचाच वापर करा. आता या फोडणीमध्ये मी 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि धने जिऱ्याची पूड 1 चमचा टाकलेली आहे. हे मसाले आता व्यवस्थित फोडणीमध्ये मी मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स करून घेतल्यानंतर जे अंडे आपण मॅश केलेले आहेत ते मी त्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहे. आणि आता मी वरून त्यामध्ये लसणाचे पाणी हे टाकलेले आहे. थोड्याशा प्रमाणात आपल्याला पाणी हे टाकायचे आहे, म्हणजे भुर्जी ही छान होते आणि संपूर्ण एकजीव होते. आता भुर्जी ही शिजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून भुर्जी ही मी परतवून घेत आहे. मंद आचेवर आपल्याला 5 ते 10 मिनटं भुर्जी ही छान शिजू द्यायची आहे. हे पहा, तुम्हाला मी दाखवते किती छान अशी ही आपली भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही ही अशीच भुर्जी बनवा आणि रेसिपीला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्यासोबत मी भुर्जीसोबत पाव घेतलेले आहे. पाव हे मी बटर लावून तव्यावर परतवून घेतलेले आहेत. त्यासोबत मी कांदाही घेतलेला आहे. तुम्ही त्यासोबत लिंबूही खाऊ शकतात. हे पहा, अतिशय छान अशी आपली ही भुर्जी तयार. तुम्ही याच पद्धतीने भुर्जी बनवा आणि तुमची भुर्जी ही कशी झाली मला कमेंटमध्ये लिहून जरूर कळवा. Thank you.